कृष्णा सहकारी बँकेची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी सहकारी बँकेचे चेअरमन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते बँकेचे संस्थापक सहकार महर्षी जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सभेचा प्रारंभ करण्यात आला. यावर्षी बँकेने सभासदांना 12% लाभांश जाहीर केला असल्याची माहिती बँकेचे चेअरमन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली. यावेळी व्यासपीठावर कृष्णा बँकेचे व्हाईस चेअरमन दामाजी मोरे, कृष्णा कारखान्याचे संचालक दयानंद पाटील, निवासराव थोरात, संजय पाटील, बाजीराव निकम, धोंडीराम जाधव, वसंतराव शिंदे, माजी संचालक माणिकराव जाधव, राजाराम बापू कारखान्याचे संचालक बबनराव सावंत, माजी संचालक माणिकराव पाटील, कराड मर्चंट सोसायटीचे चेअरमन माणिकराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेताना चेअरमन डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले की सहकार महर्षी जयवंतराव भोसले आप्पांनी 1971 साली कृष्णा सहकारी बँकेची स्थापना केली. सभासदांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे व विश्वासामुळे बँकेने उत्तम प्रगती केली असून येत्या आर्थिक वर्षात बँकेने 1,500 कोटींचे व्यवसाय उद्दिष्ट ठेवले आहे. शेतकऱ्यांची एक सक्षम बँक म्हणून कृष्णा सहकारी बँकेने लौकिक मिळवला असून बँकेने महाराष्ट्रभर विस्तार करण्याच्या दृष्टीने धोरण आखले आहे. गेल्या आर्थिक वर्षात बँकेला 4 नामांकित पुरस्कार प्राप्त झाले आहेत. कृषी क्षेत्रात एआयचा वापर, ठिबक सिंचन यासारख्या नव्या योजनांसाठी लागणाऱ्या आर्थिक मदतीसाठी कृष्णा सहकारी बँक नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील. आज कृष्णा आर्थिक परिवारातील सर्व संस्थांचा मिळून 3000 कोटींपेक्षा जास्त व्यवसाय करण्याचे उद्दिष्ट आमच्या समोर असून ते आम्ही नक्की साध्य करू, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. सभेला कृष्णा बँकेचे संचालक शिवाजीराव थोरात, प्रमोद पाटील, रणजित लाड, हर्षवर्धन मोहिते, नामदेव कदम, प्रदीप थोरात, विजय जगताप, प्रकाश पाटील, गिरीश शहा, शिवाजी पाटील, संतोष पाटील, अनिल बनसोडे, नारायण शिंगाडे, श्रीमती सरिता निकम, सौ सारिका पवार, विजय पाटील, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर, सदस्य गुणवंत जाधव, डॉक्टर राजेंद्र कुंभार, हणमंत पाटील, सुनील पाटील, प्रदीप पाटील, दिलीपराव पाटील यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दामाजी मोरे यांनी स्वागत केले. शिवाजीराव थोरात यांनी आभार मानले.